पुन्हा भूकंप, अजित पवार रोहित पवार एकत्र येणार? अजित दादांना मुख्यमंत्री केलं तर? उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राजकारणावरील आणि प्रशासनावरील पकड सर्वश्रुत आहे. दरम्यान आता अजित पवार आणि रोहित पवार हे चुलते पुतणे एकत्र येतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. त्यातच आता थेट अजित पवार यांच्या मुख्यमंत्री पदाबाबत थेट भाष्य रोहित पवार यांनी केलंय. अजित पवार यांनी माझी मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे असं वक्तव्य केलं होतं. त्याला धरूनच रोहित पवार म्हणाले, जर या सरकारमध्ये त्यांना मुख्यमंत्री म्हणून संधी मिळाली तर पुतण्या म्हणून मी त्यांचं स्वागतच करेल. ते अनेक वर्ष उपमुख्यमंत्री राहिले आहेत, त्या पदाच्या वर मुख्यमंत्री पदच राहते. या सरकारच्या माध्यमातून अजितदादा यांना संधी दिली जात असेल तर त्यांना आवडेलच, तसेच कुटुंबाला आणि कार्यकर्त्यांना देखील आवडेल. मी त्यांचा पुतण्या म्हणून मला सुद्धा ती गोष्ट आवडेल. ते आता वेगळ्या सरकारमध्ये आहेत, पण अजित पवारांना मुख्यमंत्री पद मिळत असेल तर त्या गोष्टीचं मी नक्कीच स्वागत करेल, आनंद देखील व्यक्त करेल असे रोहित पवारांनी म्हटलंय. त्यामुळे आता राजकारणात पुन्हा भूकंप होणार का याकडे आता लक्ष लागले.